चुंचाळेगाव दत्तनगर परिसरात महावितरण कंपनीकडून जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवण्याच्या मोहिमेला स्थानिक नागरिकांच्या आणि अंबड शिवसेना शाखा प्रमुख शरद दातीर यांच्या ठाम विरोधामुळे अखेर माघार घ्यावी लागली. परिणामी बसवलेले स्मार्ट मीटर काढून जुनेच मीटर पुन्हा कार्यरत करण्यात आले. महावितरणकडून नाशिक जिल्ह्यात स्मार्ट मीटर बसवण्याची मोहीम वेगाने सुरू आहे. ऊर्जा मंत्र्यांनी वारंवार स्मार्ट मीटरची सक्ती नाही असे स्पष्ट केले असतानाही नागरिकांची परवानगी न घेता मीटर बदलले जात असल्याने नागरिकांमध्ये नाराजी होती. अंबड चुंचाळे परिसरातही ठेकेदार व महावितरण अधिकारी यांनी गुपचूप मीटर बदलण्यास सुरुवात केली. ही बाब समजताच शरद दातीर यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि नागरिकांसोबत ठाम विरोध दर्शवला. त्यांनी महावितरण अधिकाऱ्यांना तिखट सवाल विचारत नियमांची उजळणी करून दिली. त्यांच्या भूमिकेमुळे अधिकारी व ठेकेदारांना बसवलेले स्मार्ट मीटर काढून जुने मीटर पुन्हा लावावे लागले.
अंबडच्या दत्तनगर परिसरामध्ये MECBचे जे कंत्राटदार आहे त्यांनी इथे येऊन कोणत्याही नागरिकांची परवानगी न घेता इथे स्मार्ट मीटर बसवलेले. इथं आल्यानंतर त्या सर्व ठेकेदारांच्या लोकांना प्रेमाने समजूतदारीने समजून सांगून का आज जे बसवलेले जे 10 मीटर आहे ते मीटर पुन्हा बसवावे जुने मीटर, आणि जे नवीन बसवलेले ते काढून घेण्यासाठी विनंती केलेली आहे आणि ते आता
या प्रकारानंतर परिसरात महावितरण विरोधात संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी अन्यायकारक सक्तीला विरोधच करणार असा निर्धार व्यक्त केला आहे.